बसमध्ये प्रवाशांचे दागिने आणि रोख रकमेची चोरी करणारी महिला आरोपींची टोळी दोन लाख अडतीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. पारनेर तालुक्यातील काळकूप येथील रहिवासी रुपेश गायकवाड हे बावीस मे दोन हजार तेवीस रोजी तारकपूर बस स्टँड अहमदनगर येथून आळेफाटा या ठिकाणी जाण्याकरिता बसमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात आरोपींनी त्यांच्या गळ्यातील तीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन चोरून नेली होती. या घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर अहमदनगर जिल्ह्यात बस स्टँडवर चोरीच्या घटना घडत असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक नेमत कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी पथक नेमत ना उघड गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना मार्गदर्शन करत पथकाला रवाना केलं. तर पथक अहमदनगर शहरातील बस स्टँडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना आणि आरोपींची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की तीन महिला तारकपूर बस स्टँड या ठिकाणी चोरी केलेले सोन्याचे दागिने घेऊन येणार आहे. अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही प्राप्त माहिती पथकाला कळवत खात्री करून कारवाईचे आदेश दिले. पोलीस पथकाने तारकपूर बस स्टँड अहमदनगर या ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता तारकपूर बस स्टँड या ठिकाणी तीन महिला संशयितरित्या आढळून आल्या. पोलीस पथकास त्यांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावं विचारली असता छाया भोसले, जमुना काळे, शीतल भोसले अशी त्यांनी नावं सांगितली. तर या महिलांची महिला पोलीस अंमलदार यांनी झडती घेतली असता त्यांच्याजवळ पिशवीत दोन लाख अडोतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज आढळून आला. या मुद्देमालाबाबत या महिलांकडे विचारपूस केली असता त्यांनी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा, जामखेड, पारनेर येथील बसस्थानकात गर्दीचा फायदा घेऊन चोरी केल्याबाबत कबुली दिली. तर या महिलांना पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत. तर संबंधित महिला आरोपींवर विविध गुन्हे दाखल आहेत.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये बस स्थानकांमध्ये गर्दीचा फायदा घेऊन तसेच बसमध्ये चढून महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने किंवा पिशवीतील सोन्याचे दागिने चोरून नेण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब यांनी तपासासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज दुपारी तारकपूर बसस्था बसस्थानक येथे काही महिला या त्या उद्देशाने आलेल्या आहेत अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल चव्हाण, लोटके आणि इतर कर्मचाऱ्यांचं पथक नेमण्यात आलेलं होतं. त्यांनी एकूण तीन महिलांना ताब्यात घेतलं असून छाया किसन भोसले, जमुना संदीप काळे व शीतल आदिनाथ भोसले या आष्टी तालुक्यातील राहणाऱ्या महिला असून त्यांच्या ताब्यात एकूण सोळा हजार रुपये रोख तसंच साधारण चार तोळे सोनं हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनचे तोफखाना, भिंगार कॅम्प, नेवासा या पोलीस स्टेशनचे एकूण सात गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये साधारण दोन लाख अडतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.